हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. संक्रांतो यानी दत्तानी दव्य कव्यानी मानवय तानी नित्यम ददार्तिक पुनर्जन्मानी जन्मानी. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास संक्रांती सणासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्र प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, सूर्य मासानुसार येणारा हा संक्रांत सण आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. बहुतेक करून चौदा किंवा पंधरा जानेवारीला, कधी कधी तो सोळा जानेवारीला देखील येऊ शकतो. अधिक मास अधिक वर्षा च्या हिशोबाने किंवा अधिक मासाच्या हिशोबाने. तेव्हा यंदा शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस क्रोधीनाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू पौष कृष्ण प्रतिपदा अर्थात सूर्यमासानुसार चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी यंदाची मकर संक्रांत आहे. मित्रांनो, मकर म्हणजे मकर राशी, शनीच्या मकर राशीत प्रवेश करतो सूर्य देवता, म्हणून त्याला मकर संक्रांत असं म्हटलेलं आहे. सूर्य शनीच्या मकर राशीत चौदा जानेवारी मंगळवार रोजी अर्थात शके एकोणावीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण रोजी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी प्रवेश करत आहे. यालाच मकरायन असे म्हटले आहे. मित्रांनो, या दिवशी सूर्य देवता हा मकर राशीत प्रवेश करत असतो, म्हणून मकरायन. उत्तरायण आणि मकरायनमध्ये हा फरक आहे. मित्रांनो, उत्तरायणाचा माझा व्हिडिओ आपण पाहिला असेल तर आपल्याला कळेल. याचा पुण्यकाळ चौदा जानेवारी मंगळवार रोजी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते सायंकाळी चार वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तेव्हा यंदाच्या मकर संक्रांतीनिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. मित्रांनो, या दिवशी आपण प्रत्यक्ष जर गंगा स्नान आपणास शक्य असता अवश्य करा, अन्यथा घरच्या घरी गंगा स्नान करा.
गंगा कवच म्हणत. याचाही गंगा कवचाचा माझा व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता. स्नानाच्या भांड्यात गंगाजल व पंचगव्य टाकावे. थोडे तीळ चूर्ण देखील टाकावे, पांढऱ्या तिळाचे चूर्ण. तर या कोमट पाण्याने आपल्याला स्नान करायचे आहे मित्रांनो. आता यात स्नानाचे पाणी टाका, कोमट पाणी, आणि पूर्वेकडे तोंड करून गंगा कवच म्हणत स्नान करा. स्नानानंतर टावेलने अंग कोरडे करत दक्षिणेकडे तोंड करून महामृत्युंजय मंत्र किमान दहा वेळा म्हणा. गंगा कवच आपण किती वेळा म्हणू शकता मित्रांनो, एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा. महामृत्युंजय मंत्र मात्र किमान दहा वेळा आपल्याला म्हणायचा आहे. शेवटी पितृस्तुती म्हणा. आपल्या पितरांना नमस्कार करा. दक्षिणाच्या यमदेवतांना नमस्कार करा. वरील प्रमाणे पितृसेवा आपण केली नसेल तर हे पितृस्तोत्र आपण स्नानघराच्या बाहेर येऊनही करू शकता मित्रांनो. आपल्याला या ठिकाणी स्नानगृहातच हे म्हणायला हवे असे काही नाही. एक प्रकारची सेवा आहे रोजची, ती आपण आपल्या पूजेमध्ये सम्मिलित करून घ्या मित्रांनो. मित्रांनो, पितृतर्पण म्हणजे आपल्या मृत पूर्वजांना विधिवत पाणी पाजणे, पिंडदान सहित वा रहित आपल्या पितरांच्या नावे श्राद्ध कर्म करणे हे देखील कर्मकांड या दिवशी सांगितलेले आहे. आता लाल रंगाचे सोहळे असतात ते आज परिधान करावे. गुरुमंत्राचा जप माळीविना सूर्यास्तापर्यंत जास्तीत जास्त करावा मित्रांनो. आपण अद्याप देहधारी गुरु केला नसेल तर श्री दत्त गुरु, इष्टदेव श्री गणेश व आपल्या कुलदेवतांचा मंत्र जप माळेविना करावा. मंत्राचे हवन देखील आंब्याच्या समिधाने आपण करू शकता मित्रांनो. घरच्या घरी विविध पशुपक्ष्यांना त्यांचे खाद्यांना ते सण देऊन त्यांना संतुष्ट करू शकता. संकल्प सोडून विधिवत आपली नेहमीची देवपूजा करा. देवघरात आपण रोज कलश स्थापना करत असाल तर उत्तम, अन्यथा देवघराच्या बाजूला स्वतंत्र चौरंगावर कलश स्थापना करा मित्रांनो. कलशासमोर नवीन कोरे लहान पाच सुगट स्थापना स्थापन करा. थोडे मोठे काळ्या रंगाचे व थोडे लहान लाल रंगाचे. मोठ्यावर छोटे ठेवा. यांना कंठसूत्र बांधा. हळदी कुंकवाचे पाच पाच ओले बोटे ओढा मित्रांनो, अथवा लावा.
यात हरभरा, गाजर, ऊस, शेंगदाणे, बोर, तिळगुळ, गव्हाच्या ओंब्या इत्यादी टाका मित्रांनो. त्यांचे विधिवत पूजन करा. सुगटासमोर पाच तांबूल ठेवा. तिळगुळ पोळीसह ताज्या सात्विक अन्नाचा महानैवेद्य दाखवा दुपारच्या वेळेमध्ये. सूर्यास्ताच्या आत ब्राह्मण देवतेला आपल्या घरी विधिवत संकल्प सोडून आपल्या पितरांच्या नावे यथाशक्ती दान धर्म करा. यात आपण लाल रंगाचे वस्त्र, घोंगडी, लोकरी वस्त्र, गहू, देशी गूळ, मसूर डाळ, तांब्याचे एखादे भांडे, सोने, सुपारी, श्रीफळ, गायतूप, साखर, फुटाणे, कांबळे, लाल रंगाची फुले वा हार व दक्षिणा अन्नदान म्हणून तीळ मिश्रित मूग डाळ, मूग तांदळाची खिचडी देखील आपण देऊ शकता. गाय, घोडा वा भूमी आपल्या ऐपतीनुसार विधिवत दान देखील आपण संकल्प सोडून करू शकता. मित्रांनो, आपणास शक्य असता गरजवंत वा गोरगरिबास आपण वरील वस्तू यथाशक्ती या संक्रांती पर्व काळात फळाची अपेक्षा न करता दान करू शकता. माझ्या माता भगिनी या संक्रांती पर्व काळामध्ये संबंधित सर्व सवाष्ण बायकांना हळदी कुंकू तिळगुळ घे देण्या घेण्यासाठी एकत्र बोलावू शकता. यांना संक्रांतीचे वाण, सौभाग्याचे वाण, ओटीचे सामान व सौंदर्य प्रसाधने भेटवस्तू म्हणून देऊ शकता. अन्न, वस्त्र, दक्षिणा देऊ शकता. मित्रांनो, आपण पुरुष म्हणून देखील आपल्या संबंधित व्यक्तींना संक्रांती पर्व काळात तिळगुळ देवाणघेवाण करू शकता. मित्रांनो मित्रांनो आपल्या घरी एक ते पाच वर्षाच्या आतील लहान मुलं असेल तर वाईट शक्तीपासून त्यांचा बचाव व्हावा म्हणून व यांना सुदृढ आरोग्य लाभावे म्हणून बोर नाणं विधिवत करावे. यांना हलव्याचे दागिने घालून काही सवाष्ण स्त्रियामार्फत औक्षण करावे. संबंधित सर्व लहान मुले व सवाष्ण यांना आमंत्रित करावे. त्यांचा योग्य तो मान सन्मान करावा. एका टोपलीत ऊस, बोर, हरभरे, मुरमुरे, बताशे, हलवा, रेवड्या, गोळ्या, बिस्किट एकत्र करून मुलांच्या डोक्यावरून सोडावे. लहान मुलांनी ते गोळा करून खावे. असा हा छोटासा पण चांगला असा शास्त्राला धरून हा उपाय आहे मित्र. आपल्या मुलीचे लग्न होऊन अजून वर्ष झाले नसेल तर जावयाला आपल्या घरी मानाने बोलवा, तिळगुळ द्या, यथाशक्ती आहेर करून त्यांचा मान सन्मान करावा. मुलीला हलव्याचे दागिने घालावे. हौशाला वर्षाचे भान ठेवले नाही तरी चालेल मित्रांनो. असे नाही की वर्ष झाले किंवा दोन वर्ष झाले, पाच दहा वर्ष झाले, हरकत नाही. आपण हौस म्हणून एक जो बोलू शकता जावयाला, मुलीला, मुलांना त्यांच्या. या दिवशी काळे वस्त्र मुद्दामहून धारण केले जाते. रवी शनी ग्रहाची एक प्रकारे पिता पुत्रांची सदिच्छा भेट आहे, म्हणून या ग्रहांच्या कारक रंगाचा वापर करावा मित्रांनो. शनी शनीसाठी काळा रंग तर सूर्यदेवतेसाठी भगवा, तांबडा किंवा लाल रंग आपण परिधान करू शकतो. भगवा आणि तांबडाच खरोखर तर लाल हा मंगळाचा रंग आहे, त्यामुळे भगवा आणि किंवा तांबडा.
हे रंग उष्णता निर्माण करणारे आहेत. रवीचा कारक रंग तांबडा व शनीचा काळा रंग आहे. मी आत्ताच आपणास सांगितले. मित्रांनो, आपणास पतंग उडवण्याचे हौस असेल तर या संक्रांतीच्या मुहूर्तावर आपण सूर्यास्ताच्या आत सावधानतेने पतंग आरामात उडवू शकता आपल्या टेरेसवर मित्रांनो, किंवा मोकळ्या मैदानात तुमच्याकडे असेल तर तेथे जाऊनही आपण उडवू शकता मित्रांनो. पण याचा कुणाला त्रास होणार नाही याची दक्षता मात्र घ्या मित्रांनो. याशिवाय काही धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक व मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन आपण करू शकता वा त्यात भाग घेऊ शकता, पण धर्मबाह्य वर्तन न करता, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा संक्रांती निमित्त, मकर संक्रांती निमित्ताचा जो दुसरा भाग आहे व्हिडिओचा, तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.